श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण ज्या दादांचा अनुभव बघणार आहोत ते अनुभव ऐकून आज प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. कारण स्वामींसारखी जर आई आपल्या पाठीशी असेल तर कुठल्याही संकटामध्ये घाबरण्याची जरूरत नसते. प्रत्येक संकटामध्ये महाराज क्षणोक्षणी कशा प्रकारे साथ देतात या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ज्यांना असेच अनुभव आपलेही शेअर करायचे असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन तिथे आपला अनुभव हा शेअर करायचा आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असलेले नारायणी गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी सर्वप्रथम माझा अनुभव शेअर करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी मला खूप मोठे मोठे अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहे. त्यातील काही जे अनुभव आहे ते मी तुमच्यासमोर सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी मूळचा कर्नाटक, महाराष्ट्र कर्नाटक या सीमेवरील रहिवासी आहे. आता सध्या मी कोल्हापूर येथे राहतो. सर्वप्रथम मला सांगायला आनंद होईल की महाराजांच्या सेवेमध्ये मी कसा आलो. स्वामी भक्तांनो, मी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी पुणे येथे एका रोड कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कामाला होतो. त्यावेळेस आम्ही ज्या कंपनीच्या रूममध्ये राहत होतो त्यामध्ये माझे दोन पार्टनर आणखी माझ्यासोबत होते. एक होते साताऱ्याचे पांडुरंग घाडगे, आम्ही त्यांना आप्पा म्हणत असो, आणि दुसरे जे होते ते बारामतीचे गोळे मामा. आम्ही पांडुरंग आप्पा हे दत्त महाराजांचे खूप निस्सीम भक्त होते. त्यांच्या जो बेड होता त्या बेडच्या पाठीमागे त्यांनी दत्त महाराजांचा फोटो लावलेला होता. आप्पा आणि गोळे मामा हे पंधरा दिवसातून एकदा दोन दिवसासाठी घरी जात असायचे. त्यावेळेस मी तिथे एकटाच राहत असायचो. त्यावेळेस पांडुरंग काका मला सांगून जायचे की महाराजांच्या फोटोला अगरबत्ती लावा. ते खूप म्हणजे खूप विनवणी मला करायचे आणि मग ते गेल्यानंतर मी त्या फोटोला अगरबत्ती लावायचो आणि श्री गुरुदेव दत्त असं म्हणत असायचो. आणि ते काका मला मा दत्त महाराजांचे त्यांचे आलेले खूप सारे अनुभव सांगायचे. तू महाराजांची सेवा कर, तुझ्या आयुष्यात कुठलेही प्रॉब्लेम दुःख राहणार नाही असे ते म्हणायचे.
त्यांना तीन मुले होत्या आणि त्यानंतर एक मुलगा झालेला होता. त्यांनी त्याचं नाव देखील दत्ता असं ठेवलेलं होतं. त्यांनी सांगितलं की माझ्या ज्या मुलींचे लग्न आहे ते एकदम साध्या पद्धतीने आणि बिगर हुंड्याचे मी केले आहे. त्यावेळेस हुंड्याची ही फार प्रथा होती, पण त्या काळामध्ये बिगर हुंड्याचे लग्न होणे ही फक्त त्यांच्यावरती असलेली दत्त महाराजांच्या कृपेने ते झालं, ते असे म्हणत होते. त्यांचे ते अनुभव ऐकून आणि मी पहिल्यापासून धार्मिक असल्यामुळे, आमच्या घरामध्ये देवाचं धार्मिकतेचं वातावरण असल्यामुळे मला फार काही वेळ लागला नाही. मी तेव्हापासून महाराजांच्या सेवेमध्ये आलो. आता मला तुम्हाला नंतरचा अनुभव सांगायला आनंद होईल. दोन हजार तीन साली मी निपाणीहून बेलगावला पाहुण्यांकडे जात होतो. माझ्यासोबत माझी पत्नी होती आणि माझा मुलगा देखील होता. आम्ही तिघेजणं गेलो होतो. आम्हाला तेथून निघण्यासाठी थोडा उशीरच झाला. रात्र झाली होती. येताना येताना आम्ही संकेश्वर साखर कारखान्याजवळ आल्यानंतर आमची गाडी ही बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर आता मी क्विक मारण्याचा खूप प्रयत्न केला आणि गाडी चालू करण्याचाही प्रयत्न केला, पण ज गाडी काही चालू होत नव्हती. आणि ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस कळालं की गाडीतील पेट्रोल हे संपलेलं आहे. आता अंधार पडला होता, रात्रही झालेली होती आणि मग आम्ही पायी चालू लागलो. माझी पत्नी माझ्या मुलाला घेऊन चालली होती आणि मी गाडी लोटत पुढे चाललो होतो. जवळपास एक किलोमीटर अंतर आम्ही असंच गेलो आणि पुढे गेल्यानंतर एक हॉटेल दिसलं. तिथे आम्ही बघितलं आणि समोरच पेट्रोल पंप होता, पण मध्ये रस्त्याच्या मध्ये डिव्हायडर असल्यामुळे आमची गाडी तिकडे जाऊ शकत नव्हती. मग मी म्हटलं की आता आपण गाडीमध्ये पेट्रोल एका बॉटलमध्ये आणूया. मी हॉटेलमध्ये म्हटलं की एखादी बॉटल असेल तर द्या. तर हॉटेलवाले म्हटले की आमच्याकडे बॉटल नाही. आणि मग मी सर्वत्र बॉटल शोधू लागलो, मला कुठेच बॉटल सापडेना. त्यावेळेस एक फेटा घालून एक आजोबा आले. ते आल्यानंतर ते म्हटले, हे घे बॉटल. असं म्हटले. मी बॉटल घेतली आणि तेथील पेट्रोल भरून आणलं, गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि आता माझ्या पत्नीला मी म्हटलं की मी ही बॉटल त्या आजोबांना देऊन येतो, कारण आपल्यासारखे जे कोणी गरजू असेल त्यांना ह्याची मदत होईल. म्हणून मी त्या आजोबांना शोधू लागलो, बघू लागलो. त्या हॉटेलमध्ये गेलो, इथे एक आजोबा आले होते, ते कुठे गेले त्यांना विचारलं तर ते म्हटले इथे कुठलेही आजोबा आले नाही. त्यावेळेस मला थोडा संशय आला की हे कोण होते, कारण मी तर त्यांना काही सांगितलं नव्हतं आणि त्यांनी म त्यांना कसं माहिती की मला बॉटल पाहिजे आहे. डायरेक्ट त्यांनी मला बॉटल कशी दिली हे तिथून मला क्लिक झालं आणि त्यावेळेस कळालं की हे प्रत्यक्षात महाराज माझ्या मदतीसाठी आलेले होते. हा माझ्या आयुष्यातील खूप मोठा त्यावेळेसचा अनुभव होता.
तसेच दोन हजार चारमध्ये मी नॅशनल हायवे क्रमांक चारचे काम सुरू होते, तिथे निपाणी साखर कारखान्याजवळ मी राहत होतो. आणि एक दिवस काय झालं की माझी नाईट शिफ्ट होती. नाईटला मी असल्यामुळे माझ्या जे मॅनेजर आहे त्यांना मी कॉल करत होतो, पण त्यांचा कॉल काही लागत नव्हता, कारण आम्ही जो कंपनीचा फोन होता तो दिवसा आणि रात्री वापरत असल्यामुळे तो फोन डिस्चार्ज झालेला होता, त्यामुळे फोन काही केल्या लागत नव्हता. मी खूप वेळेस ट्राय केला पण फोन काही लागेना. मग त्यांचं घर तिथून चार पाच किलोमीटर अंतरावरती होतं आणि मग मी त्यांच्याकडे जाण्याचं ठरवलं. मी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर तेथे त्या मला कळालं, ते म्हटले की सिमेंट आलेलं नाही, त्यामुळे आजचं नाईट शिफ्ट होणार नाही, तू आराम कर असं म्हटले. त्यावेळेस मला आनंद झाला, कारण नाईट शिफ्ट कॅन्सल झाली म्हटल्यावर मला फार काही काम नसायचं, कागदपत्राचं काम असायचं, त्यामुळे मला आनंद झाला. आणि मग मी माघारी जाण्यासाठी निघालो. ज्यावेळेस मी माघारी जाण्यासाठी निघालो त्यावेळेस काय झालं की जाताना मला अचानक एक मोठा खड्डा लागला, खड्डा दिसला आणि रोडचे काम सुरूच होते, खडी टाकलेली होती, खूप मोठा खड्डा आला म्हणून मी अचानक ब्रेक दाबलं. दोन्ही ब्रेक दाबल्यानंतर माझी गाडी सटकली आणि मी खाली खूप जोरामध्ये पडलो. इतकं जोरात पडलो की माझे डोके दणदिशी आदळले. मला वाटलं की आता माझं डोकं फुटलं असेल आणि खूप रक्त निघलं असेल. मी हात लावून बघितला पण रक्त कुठे नव्हतं. नशिबाने महाराजांच्या कृपेने पाठीमागनं कुठली गाडी आली नव्हती, पण समोरून एक गाडी आली होती. त्या गाडी आणि त्यांनी ब्रेक लावले आणि गाडी थांबवली. त्या व माझ्या नशिबाने म्हणजे महाराजांनीच माझ्या कंपनीचे प्रोजेक्टर डायरेक्टर होते त्यांना माझ्या मदतीसाठी पाठवलं होतं. ते तेथे आले आणि त्यांनी बघितलं की मी आहे. त्यांनी ड्रायव्हरला अगोदर उतरायला सांगितलं, कोण आहे त्यांना उठवा म्हटले. ड ड्रायव्हरने सांगितलं की आपल्याच कंपनीतील हे आहे म्हणून इंजिनियर आहेत. मग ते डायरेक्टर खाली उतरले आणि मला त्यांनी मग लगेच गाडीमध्ये टाकलं आणि मला हॉस्पिटलला वगैरे घेऊन गेले. आणि त्यानंतर ते म्हटले की तुला किती वेळेस सांगितलं आहे की हेल्मेट वापरत जा, तू हेल्मेट घालताना मला कधी दिसत नाही, गाडीवरच्या प्रवासामध्ये हेल्मेट कंटिन्यू आपल्यासोबत ठेवायचं असतं. आता उद्या हॉस्पिटलला जाऊन रिपोर्ट कर आणि रिपोर्ट घेऊन माझ्याकडे ये असं ते म्हटले. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला गेलो, सर्व काही चेकअप वगैरे केले, रिपोर्ट नॉर्मल आले. मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं की रिपोर्ट नॉर्मल आले. त्यावेळेस त्यांनी मला एकच शब्द वापरला, तुझ्यावरती खूप मोठ्या देवाची कृपा आहे, देवाच्या कृपेने तू आज वाचला आहे, तुला काहीच झालं नाही, आता मंदिरात जा आणि पाच नारळ फोड असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस मला खरंच वाटलं की महाराजांची माझ्यावरती खूप मोठी कृपा आहे की त्यांनी मला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं.
स्वामी भक्तांनो, मी दोन हजार सात सालची एक घटना सांगतो. मी त्यावेळेस तिरु अन अनंतपुरम येथे कामाला होतो. तिरुअनंतपुरम इथे असल्यामुळे आणि काय झालं की माझ्या पत्नीची डिलेवरी हो झाली होती, दुसरी सेकंड डिलेवरी झाली आणि ती देखील नॉर्मल स्वामींच्या कृपेने. आणि मला जी इच्छा होती की दुसरा मुलगा व्हावा, आम्ही महाराजांकडे तेच मागत होतो आणि तेच आम्हाला झालं की दुसरा आम्हाला मुलगा झाला. आणि मग त्यानंतर माझी जी मेवणी होती ती आमच्याकडे आलेली होती माझ्या पत्नीच्या डिलेवरीसाठी. माझा मुलगा त्यावेळेस फक्त आणि फक्त पाच दिवसाचा होता. त्याच वेळेस काय झालं की माझे जे सासरे आहे ते एक्सपायर झाले. माझ्या मेवण्याचा मला कॉल आला की तुम्ही त्यांना सांगा की ते सिरियस आहे, आपल्याला ताबडतोब जावं लागेल. मग मी त्यांना सांगितलं की आपल्याला लगेच ताबडतोब जायचं आहे. असं सांगितल्यानंतर तेही म्हणजे त्यांना थोडा संशय आला, पण मी म्हटलं की आपण जाऊया, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग आम्ही आम्ही सर्व सामान पॅक केलं. त्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो. बसमध्ये बसलं आणि ट्रॅव्हल्स असल्यामुळे ए सी वगैरे होता. माझा मुलगा फक्त पाच दिवसाचा होता आणि काय झालं की रात्रीमध्ये त्याला त्याचे हातपाय खूप थंड पडले आणि तो हालचाल करत नव्हता. आम्ही खूप घाबरलो. माझ्या पत्नीने त्याला चोळून हे केलं. मग थोडं थोड्या वेळाने त्याची हालचाल झाली आणि त्याचं ए सीमुळे पूर्ण शरीर थंड पडलं होतं. मग आम्ही नंतर सीट बदललं. नंतर आम्ही बेंगलोर येथे आलो आणि दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये बसलो. दुसऱ्या ट्रॅव्हल्समधून मग आम्ही कोल्हापूर येथे आलो. एवढा मोठाचा प्रवास हा फक्त दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने सुखरूपपणे पार पडला. कारण प्रवासात माझं कंटिन्यू नामस्मरण हे चालूच होतं. महाराजांच्या कृपेने खूप मोठं त्यावेळेस देखील संकट आमच्यावरती टळलं. आणि असाच एक माझा दुसरा एक अनुभव आहे स्वामी भक्तांनो. माझा मुलगा हा फक्त चार पाच महिन्याचा होता. त्यावेळेस त्याला खूप उलट्या आणि जुलाब होऊ लागल्या. तो खूप म्हणजे त्यांनी काही खाल्लं तरी ते त्याला पचतच नव्हतं. खूप त्याला भयानक त्रास त्यावेळेस होत होता. मग आम्ही त्याला हॉस्पिटलला नेलं, औषधाने काहीच फरक पडत नव्हता. मग आम्ही चांगल्या अशा बालरुग्ण तज्ज्ञाकडे त्याला घेऊन गेलो. तिथे त्याला ॲडमिट करण्यात आलं. त्याला ॲडमिट केल्यानंतर रात्रीतून त्याला थोडासा फरक वाटला, आम्हाला बरं वाटलं. माझं कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण हे सुरूच होतं. त्याच वेळेस काय झालं की सकाळी माझ्या मुलाला अचानक झटके येऊ लागले आणि तिथे मेन डॉक्टर नव्हते, जे सहाय्यक होते त्यांना त्यांनाही तेही खूप घाबरले. त्यांनी ताबडतोब डॉक्टरांना कॉल केला आणि जे मेन डॉक्टर होते त्यांनी सांगितलं की त्याला ताबडतोब दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. मग ते सलाईन वगैरे तसंच घेऊन आम्ही त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर त्याला जेव्हा डॉक्टरांनी बघितलं त्याच्यावरती सर्व काही हे केलं. त्यानंतर त्याला कोमामध्ये ठेवण्यात आलं. त्याच्या ते अंगा हाताला सलाईन ते सर्व काही त्याचं बघून मला खूप रडायला यायचं. ती परिस्थिती बघून मला खूप वाईट वाटायचं. ही काय वेळ माझ्या लेकरावरती आली. मला असं वाटायचं. मी खूप रडू लागलो आणि महाराजांना विनंती करू लागलो, त्याला याच्यातून बाहेर काढा, कारण तिथे त्याला खूप मच्छर चावत होते. त्याच्या अंगावरती खूप सारे चट्टेही आले होते. सिस्टरांना सांगायचो त्याच्याकडे लक्ष द्या. त्या म्हणायच्या हो देतो, पण कोण कोणाचं कोणाकडे लक्ष देत नाही. आम्हालाही आतमध्ये जाऊ देत नव्हते. दत्त महाराजांचं महाराजांचं कंटिन्यू नामस्मरण चालू होतं. महाराज त्याला लवकरात बाहेर काढा, त्याला बरं करा असं मी म्हणत होतो. आणि स्वामींच्या कृपेने सात ते आठ दिवसामध्ये माझं लेकरू बाहेर आलं आणि त्याला त्या एवढ्या मोठ्या संकटातून महाराजांनी सुखरूपपणे वाचवलं. असाच माझा दोन हजार सातचा दुसरा एक अनुभव होता. माझा मुलगा त्यावेळेस यू के जीमध्ये होता. त्यावेळेस काय झालं की खेळता खेळता त्याला एका मुलाने ढकलून दिलं. ढकलून दिल्यामुळे तो बेंचवरती पडला आणि त्या त्यामुळे त्याच्या डोक्याला खूप मोठी जखम झाली. आम्हाला शाळेतून फोन आला की त्याचा खूप रक्तस्राव होत आहे, तुम्ही या. आम्ही ताबडतोब त्याला घेण्यासाठी आलो. आम्ही दोघंही, माझी पत्नी आणि मी, बघितलं त्याच्या डोक्यातून खूप रक्तस्राव होत होता. जखम ही खूप खोल होती, म्हणून आम्ही त्याला ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन गेलो. ज्यावेळेस हॉस्पिटलला घेऊन गेलो त्यावेळी डॉक्टर म्हटले की जखम खूप खोल आहे, आपल्याला टाके टाकावं लागेल. त्यांनी भूल न देता टाके टाकायला सुरुवात केली. माझ्या मुलाला प्रचंड त्रास होत होता, तो खूप रडत होता. मी त्याचे डोके पकडलेले होते आणि डॉक्टर हळूहळू टाके टाकत होते. त्या दरम्यान काय झालं की तिथे चार पाच जे गुंड असतात, मोठे मावाली, ते भांडणं करून आलेले होते असं वाटत होतं. आणि त्यांचे त्यांच्यावरती जे जखम झालेल्या होत्या त्यावरती ते डॉक्टरांना धमकी देत होते की आमचा विलाज ताबडतोब करा. डॉक्टरांनी सांगितलं सिस्टरला, त्या सिस्टर देखील थरथर कापत होता कापत होत्या, कारण ते गुंडे दिसत होते. त्यावेळेस असं वाटलं की हे आम्हाला देखील काही करता की काय. महाराजांचं नामस्मरण मी सुरू केलं. त्यांनी आमच्याकडे बघायचे पण आम्हाला काहीच एक केलं नाही. ही स्वामींची खूप मोठी कृपा आमच्यावरती झाली, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते हे त्यावेळेस कळालं. आता मी तुम्हाला माझ्यासोबत दोन हजार चौदा साली घडलेला अनुभव सांगतो. स्वामी भक्तांनो, दोन हजार चौदा साली मी सिन्नर येथे, नाशिक येथे कामाला आलेलो होतो. तिथे काम करताना काय झालं की मला एक फ्लॅट पाहिजे होता आणि माझे मला माझी फॅमिली तिथे शिफ्ट करायची होती. त्यावेळेस माझा मुलगा हा मोठा मुलगा सातवीला होता आणि लहान मुलगा हा पहिलीला होता. त्यांना फॅमिली शिफ्ट करायची असल्यामुळे मी सर्वत्र चौकशी केली की मला फ्लॅट पाहिजे आहे. जिथे माझे सहाय्यक राहत होते तिथेच मला फ्लॅट पाहिजे होता. मग मी तिथे चौकशी केली तर तिथे कळालं की येथे एक फ्लॅट हा रिकामा आहे.
मग मी तिथे जाण्यासाठी ठरवलं आणि मग कळालं की ज्या मालकांचा हा फ्लॅट आहे ते मालकांनी ते शे त्यांच्या शेजारी जे राहतात त्यांच्याकडे सर्व काही चावी वगैरे दिलेली आहे. मग मी तो फ्लॅट बघितला, मला तो फ्लॅट आवडला. मग मी तिथे शिफ्ट होण्याचं ठरवलं आणि मग मी माझी सर्व फॅमिली घेऊन तिथे शिफ्ट झालो. शिफ्ट झाल्यानंतर चार पाच दिवसात माझी पत्नी मला म्हणू लागली की मला इथे काहीतरी वेगळं वाटतं, मला समाधान वाटत नाही, वेगळंच काहीतरी वाटत आहे. आणि माझ्या देवापुढचा दिवा काही केल्या थांबतच नव्हता, राहत नव्हता, लगेच विझत होता. हे का बरं घडत आहे आम्हाला काहीच एक कळत नव्हतं. आणि आजूबाजूचे लोक होते ते आमच्याकडे वेगळेच बघत होते. माझी पत्नी मला म्हटली की हे लोक आमच्याकडे वेगळंच बघतात. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की आपण नवीन आहोत, ओळख झाल्यानंतर सर्वजण बोलतील, सर्व काही व्यवस्थित होईल, आपण इथे थांबूया असं मी म्हटलो. पण त्यानंतर काय झालं, एक दिवस माझा मुलगा हा बेडवरती झोपलेला होता आणि तो अचानक बेडवरून खाली पडला. हा प्रसंग घडला. त्यानंतर ज्या चिमण्या होत्या त्या चिमण्या असा विचित्रच आवाज करायच्या आणि त्या चिमण्या घरामध्ये कंटिन्यू घरटं करत होत्या. आम्ही खूप त्यांना घालवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या कंटिन्यू घरटं करत होत्या. आणि माझा जो छोटा मुलगा आहे, एक दिवस अचानक खेळता खेळता आम्हाला कुठे दिसेनासच झाला. तो कुठे आहे काहीच कळत नव्हतं, कुठे सापडला. आम्ही खूप शोधलं त्याला, पण तो कुठे सापडत नव्हता. शेवटी तो आम्हाला बेडखाली सापडला आणि तो खूप घाबरलेला होता. हे बघून आम्हाला खूप भीती वाटली की नेमकी असं का बरं घडत आहे. पण शेवटी एक असं झालं की माझ्या पत्नीला एक दिवस एक तिथे आत्म्याचे दर्शन झाले आणि तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. ती ती खूप घाबरली आणि तिने मला सर्व काही सांगितलं. मग आम्ही सर्व काही चौकशी केल्यानंतर कळालं की त्या मालकाच्या मुलाने तिथे आत्महत्या केलेली आहे. हा प्रसंग ऐकल्यानंतर माझी पत्नी म्हटली की आपल्याला ताबडतोब येथून जायचं आहे. मग माझ्या मुलांना आणि पत्नीला मी गावाकडे शिफ्ट केलं, त्यांना तिथे नेऊन घातलं. त्यानंतर आता दुसरी रूम बघूस तर मला वेळ लागणार होता. मग मी काय केलं की माझ्या पत्नीने त्यांना तिथे सोडलं. त्यानंतर मग मी एक दिवस बाहेरून जेवण करून आलो आणि आत घरामध्ये आलो. त्यानंतर रात्री मी झोपलो. खूप झोपण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला तिथे झोप लागतच नव्हती, अजिबात झोप लागत नव्हती. थोडी झोप लागली तर मला अचानक शिट्टीचा आवाज येऊ लागला. मी लाईट चालू केले, बघितलं तर कुठेही काहीच नव्हतं. ती रात्र मी तशीच अक्षरशः बसून काढली. महाराजांचं नामस्मरण हे सुरू होतं. त्यानंतर मी तिथे कधीही झोपायला गेलो नाही. दिवसभर मी राहायचो, पण रात्री मी माझ्या कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये तिथे राहत होतो. त्यानंतर आम्ही दुसरी रूम बघण्याचा मी प्रयत्न केला. खूप ठिकाणी बघत होतो, पण मला काही रूम मिळत नव्हती. एका ठिकाणी रूम होती, पण त्यांनी सांगितलं की पैसे नसल्यामुळे इथे या रूमचं काम पटकन होणार नाही लवकर, त्यामुळे तुम्ही पन्नास हजार रुपये जर दिले अगोदर तर पटपट काम होईल. मग मी कसे तरी ते पन्नास हजार रुपये जमा केले, तिथे दिले आणि त्या रूमचं काम होईल आणि आम्ही ती रूम बिघडली. महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आम्ही तेथून सुखरूप बाहेर पडलो. ही फक्त आमच्यावरती असलेली स्वामींच्या कृपेमुळे आम्ही तेथून बाहेर येऊ शकलो, नाहीतर आमच्यासोबत खूप अघटित घडलं असतं. कारण आमच्या गावाजवळ जे दत्त महाराजांचं मंदिर आहे, तिथे जे नाथांचं मंदिर आहे, तिथे मी चौकशी केली त्या बाबांकडे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब ती रूम सोडा असं त्यांनी सांगितलं आणि आम्ही तसंच केलं आणि आज आम्ही खूप एकदम एकदम व्यवस्थित सुखरूप दत्त महाराजांच्या कृपेने आहोत. दोन हजार सोळाचा माझा आणखी एक असा अनुभव आहे की काय झालं की दोन हजार सोळाला संगमनेर ते सिन्नर हा रोडचे काम सुरू होते आणि त्यावेळेस काय झालं की माझे जे व वरिष्ठ हे होते, अधिकारी होते, ते माझ्याकडे साईटवरती आले आणि ते गुजराती होते आणि त्यांनी मला विचारलं की इथे कला मंदिर काय आहे. तर मला माहीत होतं की कला मंदिर, कारण सिन्नरच्या जवळच तिथे होतं, कारण त्या जे ज्यांचे ते होतं कला मंदिर तेथे ते जे मालक होते ते माझ्या ओळखीचे होते, कारण त्यांचे जे रोड जाणार होता, त्यांची जागा जाणार होती, त्यामुळेच त्यांनी मला फारच वेळेस विचारलं होतं की किती जागा जाणार, आपल्याला किती मोबदला मिळणार, माझं किती नुकसान होणार, हे सर्व काही त्यांनी त्यावेळेस विचारलं होतं. त्यामुळे त्यांची माझी ओळख होती. तर मग मला हे दोघे जणांनी खूप आग्रह केला की आपण त्या कला मंदिरामध्ये जाऊया, पण मी त्यांना खूप म्हटलं की नाही नको, मी अगोदर कधी गेलो नाही, कारण तिथे बायका म्हटलं, ते म्हणे की काय असतं, तर मी त्यांना सांगितलं की तिथे बायका असतात, त्या ते पैसे देतात, पैसे उधळतात आणि ते तेथे असा कार्यक्रम चालू असतो. तर त्यांनी खूप फोर्स केला की चला. आता त्यांनी एवढा फोर्स केला म्हणून मी नकारही देऊ शकत नव्हतो. मी त्यांच्यासोबत गेलो. तिथे गेल्यानंतर मी दुसरी तिसरी पायरी चढत होतो. त्याच वेळेस काय झालं की अचानक मला खूप थंडी आली आणि तापही भरल्यासारखा झाला आणि मी त्यांना त्यावेळेस म्हणूही शकत नव्हतो. मी पुढे चालत होतो, तेही चालत होते आणि अचानकच काय झालं काय माहीत, ते म्हटले की आता नको, आपण नंतर कधीतरी जाऊया. माझ्या मनातील इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही माघारी आलो. म महाराज आपल्या भक्ताला कधीही वाईट मार्गावरती जाऊ देत नाही. त्यावेळेस हा स्वामींचा खूप मोठा अनुभव त्यावेळेस मला आला. आणि ज्यावेळेस ह्या साईटवरती होतो नांदूर शिंगोटे येथे, तेथे नितीन पानसरे हे माझ्यासोबत कामाला होते. मला ते माहीत नव्हतं की ते स्वामी भक्त आहेत म्हणून, आणि त्यावेळेस नांदूर शिंगोटे मठ होता की नाही हे देखील मला माहीत नव्हतं. नितीन पानसरे सर हे मला त्यांनी जेव्हा फेसबुकला ॲड केलं, ते स्वामींच्या नवीन नवीन पोस्ट टाकू लागले.
त्यावेळेस मला कळालं की हे स्वामी भक्त आहे. त्यांनी एक दिवस तारक मंत्र स्वामींचा टाकला. मला माहीत नव्हतं की याला तारक मंत्र म्हणतात. मी स्वामींचं गाणंच समजत होतो आणि मला त्या दिवशी कळालं की याला तारक मंत्र म्हणतात आणि मला तो फार आवडला. त्यांच्यामुळे मला तारक मंत्र कळाला. हे देखील स्वामींचंच निवेदन असतं. आपल्या भक्ताला जे काही ते करतात, पाठवतात, दिस त्यांच्या डोळ्याला दिसतं. हे फक्त स्वामींचं निवेदन असतं. स्वामीच असे करून घेतात. माझे आणखी खूप सारे अनुभव आहेत, ते मी तुम्हाला उद्या सांगेल. आज माझे जे काही अनुभव होते ते आत्ता मी इथे संपवतो. स्वामी भक्तांनो, महाराजांची अंतकरणापासून स्वामी सेवा केल्यानंतर महाराज प्रत्येक संकटातून अलगदपणे आपल्याला नक्की बाहेर काढतात. उद्या माझे आणखी दुसरे अनुभव मी तुम्हाला सांगेल. असे माझ्या आयुष्यातील हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे दादांचे. खरंच अंगावरती शहारे उभे राहिले. महाराजांची किती करुणा आहे, किती स्वामींची लीला आहे हे आपण शब्दात देखील सांगू शकत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ह्या दादांचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.